घराला स्पर्श कळतात? राहत्या घराला चार आठ दिवसांसाठी कुलूप लावून जाताना जरा जीवावरच येतं. एक हुरहुर वाटते बंद दाराकडे बघून निरोप देताना. मग मनातल्या मनात आपणच घराला सांगतो, येतो परत आठ दिवसात, तोवर सांभाळ रे बाबा. तेव्हा घरही उदासल्यासारखं भासतं. मग कधीकधी आठ दिवसांचे आणखी चार एक दिवस जास्तीचे घेऊन आपण जेव्हा परततो आणि आपल्या घराच्या दरवाजासमोर उभे राहतो, त्यावेळचे समाधान काही वेगळेच असते. प्रवासाचा अर्धा शीण नाहीसा होतो. पण बहुधा वाट पाहून घर जरा रुसलेलं असतं. दार उघडल्यानंतर घराचं हिरमुसलेपण जागोजागी जाणवतं. मलूल तिची छाया पसरलेली असते. आळसावलेले, रुक्ष, निर्जीव घर भासतं. जाताना बदललेले कपडे, गडबडीत न विसळलेल्या कपबशा, वह्या पुस्तकं, खेळण्यांचा पसारा, आरशावर एक धुळीचा बारीक थर चढलेला असतो. रोजचीच फरशी डोळ्यांना आणि पायांना वेगळीच लागते. फ्रीज उघडल्यावर उरल्या सुरल्या भाज्या, कढीपत्ता, कोथिंबीर, टोमॅटो यांचा येणारा दर्प, सिंक, वॉश बेसिन, बाथरूम सुकून गेलेले असतात. वाट पाहून घराच्या छताचा जीव त्याला टांगलेल्या फॅनसारखाच टांगलेला लागलेला असतो. भरीस भर म्हणून प्रवासातून आणलेल्या बॅगा व सामान हॉलमध्येच अंग पसरून बसलेलं असतं. आता सांगा बरं, घर कसं रुसणार नाही? रुसलेल्या रागावलेल्या घराला मग ती आवरायला घेते. मलूल झालेल्या तुळस, मोगरी, गुलाबाच्या रोपट्यांना न्हाऊ घातलं जातं. इतके दिवस अंधार पांघरून बसलेल्या खिडक्यांचे पडदे सरकन दूर होतात आणि श्वास कोंडलेल्या घराला ताज्या हवेच्या झुळकीनं हायसं वाटतं. दोन तीन तासात सारं काही जागेवर पोचतं. ती भरभर तिच्या लाडक्या घराला देखणं करते, ओंजारते, त्याला त्याचं घरपण पुन्हा बहाल करते. घराच्या डोक्यावरून मायेचा हात फिरवते. त्या ओळखीच्या स्पर्शाने मग मरगळलेलं घरही विरघळतं आणि सुखावून खुदकन हसू लागतं. घराला स्पर्श कळतात? हो, कळतात. त्याला आपली माणसंही कळतात. आपली सुखदुःखही त्याला ठाऊक असतात. आठवून पहा, काही आनंदाश्रू, काही हुंदके, दुःखाचे कड कधीकधी फक्त घराच्या भिंतींनाच माहिती असतात. तर अशा आवरलेल्या घराला मग हातात चहाचा कप घेऊन थोडी दमलेली ती समाधानाने न्याहाळत दोन घटका बसते. तेव्हा लाडात आलेलं तिचं घर तिच्याकडे पाहत हसतं. तिलाही मनात वाटतं, कोणाची दृष्ट न लागो. शेवटी बाईच घराची आई असते. शेवटी बाईच घराची आई असते.